सोळा फेब्रुवारी रोजी Mayur classic A C banquet हॉलमध्ये सायंकाळी साडेचार ते साडेआठ या वेळेत रथसप्तमी निमित्त क्वीन्स क्लबचा हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हिरवा रंग ही थीम ठेवण्यात आली होती, त्यामुळे सर्व क्वीन्स हिरवी साडी किंवा ड्रेस घालून छान नटून आल्या होत्या. सगळ्यांना बसवून हळदी कुंकू, तिळगुळ आणि गजरा देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. क्वीन्स क्लबमधील प्रत्येक मेंबर खास असल्यानं दीपप्रज्वलन मनाली सहस्त्रबुद्धे आणि क्वीन्स क्लब मेंबर्सच्या हस्ते करण्यात आले. सरप्राईज गिफ्ट्स आणि गेम्सनं कार्यक्रमांना खूपच रंगत आली. सरप्राईज गिफ्ट्समध्ये सुप्रसिद्ध चितळे बंधू यांचे प्रोडक्ट्स देण्यात आले. यानंतर ऑनलाईन पारंपरिक वेशभूषा स्पर्धा आणि ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा यांची बक्षिसे वितरित करण्यात आली. बक्षिसांचे प्रायोजक चडचणकर ज्वेलर्स आणि अभिनंदन बॅग सेंटर होते. चडचणकर ज्वेलर्सच्या अनुजा चडचणकर आणि मनाली सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. ऑनलाईन पारंपरिक वेशभूषा स्पर्धाच्या विजेत्यांची नावे: पहिले बक्षीस संध्या हिबारे, दुसरे बक्षीस दीपाली कोष्टी, तिसरे बक्षीस रजनी सोनवणे. ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धांच्या विजेत्यांची नावे: पहिले बक्षीस हरिता अनाकला, दुसरे बक्षीस दीपाली कोष्टी, तिसरे बक्षीस रेखा बाळे. यानंतर स्पाइस अँड आईस इव्हेंट्स आणि क्वीन्स क्लबला धन्यवाद आणि शुभेच्छा देऊन प्रसन्न मनाने क्वीन्सनी निरोप घेतला.
माझं नाव जोशना सुखदेव ईशरकटी आहे. इथं क्वीन्स क्लबला आम्ही प्रत्येक इव्हेंटला येतो आणि खूप एन्जॉय करतो. घरातल्या एखाद्या अडचणीनंतर इथे खूप निवांत आणि रिलॅक्स वाटतं आम्हाला. Thank you. मी सगळ्यांना क्वीन्स क्लबच्या सगळ्यांना. आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. तिथे खूप आम्ही म्हणजे आतापर्यंत झालेल्या क्राम कार्यक्रमात पण खूप एन्जॉय केलं आणि हरवेळेस आम्ही हे कार्यक्रम एन्जॉय करतो.
अंबिका राजू कटकधोंड. मी क्वीन क्लबमधनं आले. आज क्वीन क्लबमध्ये ना हिरवा क्वीन होता आणि इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. सरांनी खूप छान अरेंजमेंट केले आहे. आम्हाला पण खूप छान वाटलं की सरांच्या ह्याच्यामध्ये आम्ही क्वीन क्लबमध्ये जॉईन झाल्याबद्दल आम्हाला खूप छान हे करायला भेटलं, सगळं एन्जॉय करायला.
श्रुती पाटील. आज स्पाइस अँड आईसच्या क्वीन्स क्लबतर्फे आम्ही संक्रांतीचं हळदी कुंकू ठेवलं आहे. आजची थीमसुद्धा हिरवा रंग हा आहे, तर सगळ्याजणी छान हिरव्या रंगामध्ये नटून थटून आल्यात, त्यामुळे वातावरण अगदी प्रसन्न झालं आहे. तर नक्कीच या कार्यक्रमाला आम्हाला छान रिस्पॉन्स मिळतोय आणि क्वीन्स क्लबलाही अतिशय सुंदर प्रतिसाद मिळतोय आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आम्ही दर महिन्यामध्ये घेत असतो. तर मी जास्तीत जास्त महिलांना असं आवाहन करते की त्यांनी सुद्धा लवकरात लवकर क्वीन्स क्लब जॉईन करावा.